नवीन अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा. नमस्कार, स्टिचिंग विथ सुरेखामध्ये आपलं स्वागत आहे.
आपला सण येतो गुढीपाडवा आणि त्याच्यासाठी आपण हे करतो म्हणजे रेडी शिवतो ते गुढीची साडी किंवा गुढी वस्त्र. तर ही गुढी वस्त्र मी शिवलेलं आहे. खूप सोप्या पद्धतीने ह्याचं कटिंग आणि स्टिचिंगचा हा व्हिडिओ आहे. पूर्ण व्हिडिओ पहा आणि काय तुम्हाला प्रश्न असतील तर नक्की तुम्ही कमेंटमध्ये विचारा. तर व्हिडिओ मेन जो आहे ते दोन्ही म्हणजे कलरफुल जे जे कलर आहेत ते दाखवलेत आणि एकामध्ये किती वेगवेगळ्या प्रकारच्या मी गुढ्या शिवले तेही दाखवले. तुम्हाला ऑर्डर करायचं असेल तर तुम्ही ऑर्डरही करू शकता. ह्याचा कटिंग आणि स्टिचिंगचा हा सविस्तर व्हिडिओ लक्ष देऊन पहा, खूप उपयोगाचा आहे. व्हिडिओला सुरुवात करते. स्टिचिंग विथ सुरेखामध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. तर आपण मराठी नवीन वर्ष गुढीपाडव्याने साजरा करतो. तर गुढीपाडव्याच्या पूजेसाठी आपणाला लागते ते गुढीला साडी. आपण घरातल्या ज्या साड्या असतात ती सुद्धा साडी हे करतो, नाहीतर रेडीमध्ये. तर आत्ता ह्या गुढीच्या साड्यांचं ऑर्डर आहे. तर मी ही साधी सिंपल गुढी तुम्हाला आधी दाखवणार आहे, कटिंग आणि स्टिचिंग. तर हे आत्ता मी फोल्ड करून घेतलेलं आहे. तर हा जो आहे, हा जो पार्ट दिसतोय तुम्हाला, हा पूर्ण 1 मीटरपेक्षा थोडासा जास्त आहे. आणि अशी जी उंची आहे गुढीची कमीत कमी 35 इंच घेतो. तर 35 इंचामध्ये वरती जे आहे इकडं आपली टोपी येते त्याला, म्हणजे आपण काठीला हे करण्यासाठी ती 4 इंचाची पकडा किंवा 5 इंचाची. तर हा जो आहे हा 31 इंच आधी कटिंग करून घ्यायचा आहे. साधी सिंपल ही गुढी आहे. आणि तुम्ही नेहमी विचारताय की आम्ही शिलाईची कामं करतो, आम्हाला काहीतरी असं ऑर्डर ते, तर तुम्ही हे नवीन वर्षामध्ये हे तुम्ही सुरुवात केली आणि गिफ्ट म्हणून दिलं किंवा तुम्ही स्वतः तुम्ही शिवून व्हॉट्सअपवरती ते टाकलं तर तुम्हाला नक्की ऑर्डर भेटतात. तर ह्याच्यामध्ये खणाच्या पण गुढ्या आहेत, तुम्ही पाहिलं असेल मी धनश्रीला दिलेलं आहे. मी थंबनेलवरती लावले. खणाची अजून मला ऑर्डर नाही आले, जशी ऑर्डर येतात त्याप्रमाणे आम्ही हे करतोय, तर शिवतोय. तर आत्ता सध्या ह्याची ऑर्डर आहे. तर बघूया, मी जेव्हा व्हिडिओ टाकेन तेव्हा तुमचे ऑर्डर येणारच आहेत. तर जसं ह्याच्यामध्ये सिंगल लेअर, डबल लेअर, शाही मस्तानी बरेच असे गुढे आहेत. आत्ता हे जे आहे सिंगल लेअरचं आहे, हे कट करून घेते. एका साईडला काठ येते आणि ह्याच्यामध्ये तुम्हाला आता हे ओपन केल्यानंतर दिसेल, खालचा पदर सरकला आहे, त्यामुळं व्यवस्थित ठेवून मला कटिंग करावं लागेल परत. ही सेमी पैठणीमध्ये येतात ना त्या हे आहेत साड्या आहेत आणि रफटफ तुम्ही कसंही वापरू शकता. तर ह्याला पदर आहे, छोटासा पदर आहे, तो पदरासोबतच मी ही डिझाईन करते. आणि हे सिंगलच पीस आहे हा असा, बाकीचे प्लेन शिवलेत. तर हा पदर आहे, ज्यांची ऑर्डर आहे त्यांनी सांगितलं की आम्हाला असा हा पदर आला तरी चालेल. तर हे आहे, तुम्ही साईडने लेस ते लावू शकता.
तर मी ह्या साईडला सुद्धा काट लावणार आहे. जे काट निघालं आता हे तर मी तुम्हाला वरच्या टोपीसाठी कट करून घेते. हा ऑलरेडी कटिंग केलेलाच आहे हा पार्ट थोडासा. तर हा बरोबर 5.5 इंच आहे. गुढी वस्त्र शिवण्याची एकदम सोपी पद्धत आहे ही. तर हे जे आहे आपण जे वर टोपी करतोय त्याच्यासाठी 5 इंच वरती असायला हवा, असा आणि 5 आणि असा 5. तर हा बरोबर 5.5 निघतो. ह्या साईडला पण 5.5 असं मी आधी कट करून घेते. आणि याला मागून अस्तर किंवा ह्याचाच कपडा तुम्ही वापरला तर चालेल, कारण ह्या बाजूला हा असा परत कपडा लावून इथं आपल्याला काटेसाठी करायचं आहे. तर ह्याला काय करायचं, आधी तुम्हाला अगर तुम्हाला लेस लावायचं असेल तर तुम्ही लेस लावू शकता. तर मी हे जे काट आहे मी हे काटच वापरणार आहे. ह्याच्यामध्ये छान अशी <coughs> तुमची गुढी दिसेल, खूप सुंदर. एका साईडला तर आपली पदर येतोय, तर हा काट लावून घ्यायचा आहे आणि त्यानंतर इथं फोल्डिंग करायचं आहे. सगळ्यात आधी काट लावून घेते. आता ह्याच कपड्याचं म्हणजे ह्या साडीचा जो कपडा आहे तो असा मागे टोपीसाठी मी सेम कट करून घेते. जितकं आहे तितकं सेम करायचं आणि थोडासा अर्धा इंच तुम्ही कमी कट करायचं आहे, कारण थोडं पाठीमागून आपण टोपी जी आहे ती उघडी ठेवायची असते एका बाजूने. आता मी ह्याला टोपी बोलते <laughs> म्हणजे वर खोचण्यासाठी. आता त्याला काय नाव द्यायचं ते तुम्ही सुचवा मला. तर गुड्यांची ऑर्डर आत्ता सुरुवात झाली. खणाचं आहे, खणाचं एखादं पॅटर्न मी ऑर्डर आले तर ते सुद्धा दाखवते. एकीचं आहे पण अजून ते फायनल नाही केलं, पण हे फायनल केलं त्यांनी. तर हे आत्ता ह्याला काय करायचं आहे, हे आधी असा हा जोडून घ्यायचं आहे आणि ह्या बाजूनी पूर्ण शिलाई करून घ्यायचं आणि हे इकडून इकडून आणि इकडून बंद करायचं, म्हणजे तिन्ही बाजू बंद आणि एक बाजू उघडी. तर आधी ह्याला मी हे जे काट आहे एका बाजूला काट लावून घेते. तुम्ही लेस लावलं तरी चालतं, कारण काट तुमच्याकडे तेवढं पाहिजे, कारण जितकं काट वापरतील तितकं त्याचा रेट वाढणार, कारण साडीचं काट वापरणं म्हणजे थोडंसं ते हे पडतं, म्हणजे काट काढून. आणि आत्ता ह्या बाजूला हा पदर आहे तो भाग सोडून मी ह्या भागाला पूर्ण असं काट लावून घेते. साडीचं जे काट काढले होते मी एका साईडला लावत आहे, एका साईडला पदर आहे म्हणून. साडीचं काट लावताना एका बाजूला लावून झालेलं आहे, ती बाजू जी आहे दुमडून घ्यायची आणि त्याच्यावर काट लावायचं. समजा तुम्हाला ते जमत नसेल तर सरळ काय करायचं, आधी जे प्लेन जो मेन फॅब्रिक आहे तो व्यवस्थित दुमडून घ्यायचा आणि त्याच्यावरती काट लावायचे. म्हणजे शिलाई तुम्ही रेडी जसं लेस करताय तसं काटसुद्धा पूर्ण तुम्ही शिवून घेऊ शकता. मी डायरेक्ट ह्याच्यावरती लावत आहे. तर हे पूर्ण माझं शिवून झालं आहे आणि हे जे दोरी शिवलेली आहे, दोरी शिवले आणि त्याला ते लटकन केलेत त्याच कपड्याचे केलेत, काटाचे, त्यामुळे खूप सुंदर दिसतं. हे बघा तुम्ही पाहू शकते. आणि ह्या दोरीची उंची 18 ते 19 इंच, म्हणजे तुम्ही 18 ते 19 इंच बस होते. तुम्हाला मी उंची दाखवते किती आहे, बरोबर मला वाटतं ह्याची उंची आहे ती 18 ते 19 इंच ह्याच ह्याच्यात आहे. आणि त्याच्यानंतर हा जो कपडा घेतला होता मी टोपीसाठी, त्याला कपडा कमी पडत होता, मी तिथं जॉईंट मारून घेतलं. अखंड असेल तर ठीक आहे, नसेल तर तुम्ही जॉईंट मारून घेता. आणि ही टोपी अशी ही फोल्ड करून घ्यायची आणि त्याच्यामध्ये दोन्ही बाजूला वरती काटाच्या, म्हणजे जिथं हे ठेवतो आपण गुढी हे करणार आहे, टोपीमध्ये अडकवणार आहे, तर वरच्या बाजूला बांधता यायला पाहिजे. जे दोन्हीही नाडी हे केले ते आतल्या बाजूला व्यवस्थित तुम्ही हे करते आणि तिकडून शिलाई करून घेते. शिलाई कधीही पक्की आणि डबल करून घ्यायची, भलं साधंही असेल, ह्याला थोडंसं वेळ जास्त जातो. तुम्ही तशी शिलाई चार्ज करता तर तुम्ही त्या पद्धतीने त्याला शिलाई करून घ्यायची. तर मी दोन्हीही व्यवस्थित ते टोपीमध्ये दोन्हीही नाड्या ठेवून व्यवस्थित शिलाई करून घेतले. त्यानंतर जी गुढी आहे त्याच्या मी निरा दाखवते तुम्हाला कसं करायचं ते. तुम्हाला ज्या साईजनुसार असेल, कमीत कमी 4.5 इंचाच्या त्या मिऱ्या यायला पाहिजे. आणि थोड्याशा असं मिऱ्या जेव्हा ठेवतो ना तेव्हा ते क्रॉस येतं, तेही पाहायचं. एकदम सरळ घेतलं तर गुढी अशी फुललेली दिसणार नाही. तुमच्या वरच्या बाजूला हे मी तुम्हाला बोट ठेवून जे दाखवते, हे हा वरचा असा आणि तिकडचा तसा, असा हा तिरकस येतो, म्हणजे तुमचे प्लेट एकदम असे फुलल्यासारखे येतात. आणि ती तशी अशी एकदम व्यवस्थित ठेवायची, त्याची शिलाई करून घ्यायची वरच्या बाजूला. तुम्ही डायरेक्ट जी टोपी केले तेही ठेवून अगर करू शकता तर तेही जमत असेल तर, नसेल जमत तर नवीन जे असतील तर ते असेच करायचे. आणि मिऱ्या आहेत ते एकाखाली एक एकाखाली एक व्यवस्थित ठेवायचं. हे जास्तीत जास्त 4.5 इंचाच्या ह्या मिऱ्या असतात. त्यानंतर जे टोपीचं जे काठ आहे वरच्या बाजूचं तो तिथं ठेवून द्यायचा आणि त्याला व्यवस्थित शिलाई करून घ्यायची. इथंसुद्धा मी तुम्हाला सांगते डबल डबल शिलाई करायची. आणि जो क्रॉस कपडा आलेला आहे तो कट करून घेतलेला आहे. त्याच्यानंतर हे पाठीमागच्या बाजूला मी हा कपडा कट करून घेत आहे, जो 2 इंच आणि जेवढं 5 हे असते 5 ते 6 इंच ते फोल्ड करून घेऊन तिथं ते जॉईंट करायचं, म्हणजे धागे तुमचे बिलकुल निघणार नाहीत. हे असं तुम्ही पूर्ण टोपी लावून घेतल्यावर मिऱ्या ठेवून ती शिलाई करून घेतल्यावर हा जो कपडा आहे वरचे आतल्या बाजूला जो फोल्ड करून आपण लावतो तो आहे, तर अशी दोन्ही बाजूला दुमडला आणि त्याला पक्की अशी शिलाई करून घेतली. आता तुमच्या लक्षात येईल मी ही जी टोपी आहे ती सरळ करून घेईन आता, आणि त्यानंतर ते आतली जी आहे तिथलं ते असे हा आणि हे जे आहे ते फोल्ड करणार आणि तिथं शिलाई करून घेणार, म्हणजे तिथला कुठलेच धागे दोरे तुमचे निघणार नाहीत. हे दरेक मी जे कुठले मी हे शिवते म्हणजे वस्त्र शिवते गुढीचे. तर हे पाठीमागच्या बाजूला हे असं मी कवर करून घेते. विदाऊट कवर करून तुम्ही डबल शिलाई मारत असेल तरीही चालेल, म्हणजे ज्याचे धागे निघत नाहीत. असे जे धाग्यांचे साड्यांचे जे धागे निघतात त्यांना असं तुम्ही कवर केलं तर कुठल्याही जे गुढीचं आहे एकही धागा निघणार नाही, कारण धागा निघत गेला ना मग गुढी उसवत जाते. नंतर ती गुढी तुमची शिलाईच्या इथं आल्यानंतर ती अशी काय बोलतात धागे धागे निघून ती पूर्ण गुढी निघून जाते का जिथं जॉईंट करतो. हे एक तुम्ही लक्षात ठेवा, हे टीप आहे तुमच्यासाठी खास. आणि हे लावताना थोडंसं अवघड जाते, तुम्ही पाहत असतील मी किती सावकाश आणि कशी लावते, कारण ते टोपीच्या आतमधल्या बाजूला लावते. तर ते व्यवस्थित लावलं आणि तिथंसुद्धा मी डबल शिलाई करते. मी तुम्हाला कितीदा सांगते डबल शिलाईचं, कारण जे धागेदोरे दिसतात ते कट करून घेतले आणि टोपी सरळ केली. तर अशा पद्धतीने हे पूर्ण असं शिवून झालं. आणि त्याच्यानंतर हे जे काही साईडचे थोडंफार राहिलेले असतात शिलाई किंवा तुम्हाला कवर करायचे ते व्यवस्थित शिलाई कवर करून घ्यायची. हे असे पूर्ण शिवून झाले.
लक्षात आलं असेल, हे जे आत हा कपडा असा ह्याला कवर केलेला आहे आणि ही टोपी आणि इथे सुद्धा हे काट आलेले, जे काही धागे ते असतील ते कट करून घ्यायचे आहेत व्यवस्थित ह्याचे निघालेले.
तर आत्ता तुम्ही पाहता हे बघा किती एकदम व्यवस्थित फिनिशिंगसोबत आले, म्हणजे कुठेच धागे दिसत नाहीत आतल्या बाजूला बाहेरच्या बाजूला. आणि शिलाई करताना थोडेफार धागे निघाले तर ते तुम्ही कट करून घ्यायचे, जसं मी कट करून घेते हे लक्षात ठेवा.
आणि आपण गुढी पाहूया कशी रेडी झाली ती.
तर अशी आपली गुढी तयार झाली. आता तुम्हाला ही गुढी पाहू शकता इतकी सुंदर, आणि खालचा जो लेअर आहे बॉर्डरचा तो खूप छान दिसतोय. आणि हे तांब्या ठेवले, बाकी पानं ते मी शिवणार आहे ज्यांची ऑर्डर आहे, आत्ता ती ऑर्डर नव्हती. गुढी वस्त्र गुढी साडीसाठी तुम्हाला जो स्क्रीनवरती नंबर दिला 9422666530 वरती तुम्ही कॉन्टॅक्ट करायचा आहे. कॉम्बिनेशन सांगायचं आहे, मेन व्हिडिओ जो आहे तो चेकआउट करा, सगळे कॉम्बिनेशन त्याच्यामध्ये आहे, किती प्रकारच्या गुढ्या आहेत तेही आहे. आणि अगर तुम्हाला पानं हवं असतील तर तेही बनवून देतो, तुम्हाला घरपोच ह्या गुढ्या भेटतील. रेटसुद्धा सांगितलेत त्या व्हिडिओमध्ये. तर ही व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा.
तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक बटनला क्लिक करायला विसरू नका, तसंच चॅनलला सबस्क्राईब करायलाही विसरू नका. तुमचे जे काही सूचना व शंका असतील तुम्ही खाली कमेंट सेक्शनमध्ये आम्हाला सांगू शकतात. आपण परत भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.